नमस्कार मित्रांनो, मी विवेक धर्मा पाटील, जुहूगाव, वाशी, नवी मुंबई, आपणासमोर सादर करतो माझी आगरी कविता पावसाला आठवणीचा. आगोटच्या महिन्यात बॅरकानवी गावली देवाची जाम गाणी, प्रसन्न होऊन देवानी पिन पाठवली धरतीवर वर्षा राणी. हुकाला व्हालता जीवाचा, त्यावर परला गार गार पाणी, शेतावर निघला शेतकरी घेऊन नांगर, न मोठा सपान त्याचे मनी. मातीचा सुटला सुगंध न एकदम फिका परला फुलांचा अत्तर, मोती परला धरतीवर जैसा देवानी मेरला पावसाचाच मंतर. निघली बारीक पोरा भिजाला, अंगावर झेत सरी व सर, मोठ्यांची वैली घाई कराला नांगरणी, न मक्षी धाव खारीवर. घराची कौला न नाली करून साफ, पुऱ्या पिन ठेवल्यान झाकून, पावसाशी करायला दोन हात, व्हायला तयार तो कोरीनं इरली बांधून. तयारी जोरान केली शेतकऱ्यांनी, शेतावर मोठा बांध घालून, घराघरान पितान गरम पाणी, तो बी कपड्यांशी घालून. उदवणीची चिवणी पकडाला दर्याचा राजा जोरान धावला, आसू आखा न पाक खांद्यावर, जैसा तो यो हाय खारींचाच मावला. सोन्यासारखा मावरा ताजा तवा त्याच्या मेहनतीच्या हातान परला, न अख्खे गावान घमघमाट घुमला जवा चुलीन मावरा पुजला. पावसाळ्यान सणांची येते रेलचेल न जीवाची निस्ती मजा, गुरुचा जेवून आशीर्वाद होतय, बैलांची न नागोबाची पूजा. पंढरीच्या दिंडीला निघतान वारकरी न स्वागताला उभा सौता पंढरीचा राजा, कोलीपीन निघतान समुंदराला सोन्याचा नारोल घेऊन नाचत न वाजवीत बँड बाजा. बहिणीस बांधील भावाच्या हातावर नाजूक पिन सगळ्यात मजबूत पेरमाचा धागा, थराव थर लावून पोरतान दही अंडी न एकमेकांनो भरोसा कती ते आवरीन बघा. मोठा सण गणपती बाप्पाचा न मखराचा नुसता जगामगा, जागरण नाचगाणी करत ये दहा दिवस तुम्ही वर्षभर आठवणीनच जगा. निंबर पाणी न हिरवल जेवून यो सावन महिना उंगावला, धरती मातेनी पिन कात्री टाकून हिरवा लुगरा लावला. मोर पिसाचा पाऊस न निलाबोर आकाश इंद्रधनुष्यांशी भरला, ऐसा यो आठवणींचा पावसाला न समजलाच नाही कवा त्यांनी माझे मनाला भिजवला. धन्यवाद.